सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरातले कांदा बाजारभाव जाहीर. तर कोणत्या बाजार समितीमध्ये कांदाचा पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा संदर्भात मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्याला रोजचे कांद्याचे भाव मिळत राहील. चला तर जाणून घेऊ, पहिली बाजार समिती आपल्या हाती येत आहे. चाळीसगाव नागरोड, आवक होती 750 क्विंटल, किमान दर मिळाला 2700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3200 रुपये, तर कमाल दर मिळाला 3501 रुपये. मनमाड, आवक होती 2250 क्विंटल, किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2800 रुपये, तर कमाल दर मिळाला 3840 रुपये. लासलगाव निफाड, आवक होती 25 क्विंटल, किमान दर मिळाला 1700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2125 रुपये, तर कमाल दर मिळाला 2152 रुपये. लासलगाव, आवक होती 8566 क्विंटल, किमान दर मिळाला 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4300 रुपये, तर कमाल दर मिळाला 5556 रुपये. येवला, आवक होती 1500 क्विंटल, किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2300 रुपये, तर कमाल दर मिळाला 3875 रुपये. सोलापूर, आवक होती 5111 क्विंटल, किमान दर मिळाला 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2000 रुपये, तर कमाल दर मिळाला 7100 रुपये. जुन्नर नारायणगाव, आवक होती 38 क्विंटल, किमान दर मिळाला 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4500 रुपये, तर कमाल दर मिळाला 6000 रुपये. सातारा, आवक होती 182 क्विंटल, किमान दर मिळाला 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4200 रुपये, तर कमाल दर मिळाला 6500 रुपये.